सध्या दुधाला भाव नाहीत. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आपण नेतृत्व करता, त्याबद्दल आपलं मत काय आहे?
माझं मत एवढंच आहे की सध्याचं जे सरकार आहे अं, महायुतीचं, ह्या सरकारला शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. हे सरकार फक्त फोडाफोडी करण्याच्या कामात व्यस्त आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांची आज सशेवलपट होते. निलेश लंके साहेबांनी जसे खासदार आवाहन केलं होतं की दुधाला सदतीस रुपये भाव द्या, परंतु ह्यांनी तसं काय केलेलं नाही. यांनी फक्त डोळा- क- तोंडाला पाणी पुसायचं काम केलंय. पाच रुपये अनुदान देतो, सात रुपये अनुदान देतो, परंतु हे न करता त्यांनी डायरेक्ट शेतकऱ्यांना चाळीस रुपये भाव दुधाला द्यायला पाहिजे. त्यामुळे आम्ही ह्यावेळेस सर्व दूध उत्पादक शेतकरी महाविकास आघाडी या पाठीमागे भंक भक्कमपणे उभा आहे आणि पवार साहेबांच्या मागे पण भक्कमपणे उभा आहे.
राजू खरेलाच मतदान करावं असं तुम्हाला का वाटतंय?
राजू खरेला मतदान करण्याची एकच वेळ आहे की राजू एकतर मोहोळचं अप्पर तहसील अनगरला नेलंय, आमची तिथं जायची व्यवस्था नाही. एकतर मोहोळला होतं ते हायवेवर होतं, ते आता म- एकतर बाँड्रीवर नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे लोकांची आडी अडचणी आणि खरे साहेबांनी मरा मराठा आरक्षणाचा विषय तीस दिवसामध्ये आम्ही उचलून धरू विधानसभेत, हा बी आम्हाला अं, हे केलेला आहे, शब्द दिलेला आहे. त्यामुळे तहसील कार्यालय आणि मराठा आरक्षण या मुद्द्यावर आम्ही भाऊंच्या दादा या पाठीमागे उभा राहून खरे साहेबांना निवडून देणार आहे.